तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उशीच्या कव्हरपासनं, हे बघा उशीची जुनी कव्हर आहे माझ्याकडं, अशीच पडून होती, त्यामुळं मी याच्यापासनं एक ऑर्गनायझर तुम्हाला आज शिकवणार आहे. अगदी 5 मिनिटात हे बनतंय, अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे बघा, ही उशीची कव्हर आहे आणि हे जुनं पोतं होतं माझ्याकडं, गव्हाचं पोतं, तर त्याला मी कट करून घेतलेलं आहे बरोबर याच मापाचं. हे जे पोतं आहे हे याच्यामध्ये घालायचं आहे असं. बरोबर या चौकोन म्हणजे आयताकृती आकाराचं मी हे कट करून घेतलंय उशीच्या कव्हरच्या आकाराचं. आता मी पोतं का घेतलंय, कारण पोतं याच्यासाठी घेतलंय की वेस्ट आउट ऑफ वेस्ट असं आपल्याला याचा वापर पण करता येईल, म्हणजे जुन्या टाकाऊ वस्तूपासून नवीन अशी वस्तू, म्हणून मी पोतं घेतलं. आणि पोतं टाकल्यामुळं काय होतं, जे ऑर्गनायझर आपलं बनणार आहे ते छान कडक आणि छान बनतं, त्यामुळं मी पोत्याचा वापर करते यामध्ये. आता हे बघा, असं पोतं टाकून घेतलं. आता हा जो ओपन भाग आहे हा मी याला पॅक करून शिलाई करून घेणार आहे आणि चारही बाजूला दाबटीप देऊन घेणार आहे, जेणेकरून त्याची फिनिशिंग छान येईल. तर आता एवढं मी याला पॅक करून चारही बाजूला दाबटीप देते. तर हे मी पॅक करून घेतलेलं आहे आणि चारही बाजूला दाबटीप दिली आहे. ठीक आहे, आता काय करायचंय, आता हिला उलटं करायचंय. आता इथे जे चारही जे कोपरे आहेत त्या कोपऱ्याला मी 4 बाय 4चे असे बॉक्सेस मार्किंग करून घेतलेले आहे, पूर्ण 4 बाय 4चे. आता हे 4 बाय 4चे का केले, कारण आपण जेव्हा याचा कोपरा धरून आता इथे शिलाई देणार आहोत तर हे एकसारखे आले पाहिजेत, म्हणून मी हे मेजरमेंट 4 बाय 4चं ठेवलंय प्रत्येकाचं. आता काय करायचंय, आता बरोबर इथे जिथे आपलं टोक येते ह्या मार्किंगचं इथे धरायचं आहे, बरोबर ही लाईन बरोबर या लाईनला अशी जोडायची आतमध्ये घेऊन, म्हणजे हा असा जो कोपरा आहे हा असा कोपरा धरायचा आहे, बरोबर इथे अशी शिलाई करून घ्यायची आहे. परत या बाजूचं पण सेम तसंच, हा जो पॉइंट आहे हा या पॉइंटला असा जोडायचा आहे असा, आणि याच्यावरती शिलाई करून घ्यायचं आहे. तर असं चारही बाजूला हे पॉइंट जे आहेत एकावर एक ठेवून म्हणजे हे कापड जोडून घ्यायचे आहेत, याला शिलाई करून घ्यायची आहे. तर आता बघा चारही बाजू आपले चारही कोपरे शिवून झालेले आहेत.
आता काय करायचं आहे, आता हा जो कोपरा आहे हा धरायचा आहे, हा असा घ्यायचा आहे, परत हा असा घ्यायचा आहे, म्हणजे इथे पण अशी छान व्ही आकाराची एक डिझाईन तयार होईल आणि याला असं पॅक करून घ्यायचं आहे, म्हणजे याला शिलाई करून घ्यायची आहे. त्यानंतर परत इकडचं पण सेम असंच करायचं आहे, याला इकडे घ्यायचं आहे, परत याच्यावरती हे ठेवायचं आहे, इथे पण असं छान आकार तयार होईल, याला पण शिलाई करून पॅक करून घ्यायचं आहे. तर मी हे दोन्ही बाजू आता शिलाई करून घेते. तर कसं वाटलं तुम्हाला हे ऑर्गनायझर नक्की कमेंट्स करून सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून मी नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल, तर त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येतील, म्हणून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.